पहाटे 5ला उठतो आणि 6ला मी साईटवर कामाला सुरुवात करतो, जे काही मला पाहणी करायची. का तर लोकांना त्रास होऊ नये, आपल्यामुळं ट्रॅफिक थांबू नये. आपल्यामुळं कारण नसताना मग ट्रॅफिक थांबल्यावर लोक फार वाईट बोलतात. परवाच आम्ही ते फ्लायओव्हर, डबल फ्लायओव्हरचं उद्घाटन करायला मुख्यमंत्र्यांनी नेमका संध्याकाळचा वेळ दिला. मी त्यांना म्हणत होतो की तुम्ही संध्याकाळी वेळ देऊ नका. पिंपरी चिंचवडकरांना माहिती आहे, पुणेकरांना माहिती आहे, मी फ्लायओव्हरची उद्घाटन असली की साधारण 6:30 किंवा 6:45ची सकाळची वेळ देतो. एक रिबीन लावायची, कापायची, गाडी घेऊन जायचं, झालं उद्घाटन. कुणाला त्रास नको, काही नको. नाही तर ट्रॅफिक जाम झालं. अलीकडच्या काळात पुणे पिंपरी चिंचवडमध्ये ट्रॅफिकची समस्या इतकी झालेली आहे की सगळे वेगवेगळे हे कलाकार असतील, वेगवेगळे क्षेत्रातले मान्यवर असतील, सगळे अक्षरशः कंटाळून जातात, वैतागून जातात. आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं मेट्रो वाढवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये रिंग रोड करण्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. वेगवेगळे रुंदीकरणाच्या करता आम्हाला वाईटपणा घ्यावा लागतोय. काही ठिकाणी आम्ही फ्लायओव्हर करतोय, काही ठिकाणी डबल फ्लायओव्हर करतोय.